नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघता बघता गणपती बाप्पाचे आगमन सगळ्यांच्या घरामध्ये लवकरात लवकर होणार आहे. संपूर्ण देशात सध्या भक्तिमय वातावरण आहे, कारण काही दिवसातच अनेक घरांच्या अनेक घरांच्या घरामध्ये सार्वजनिक मंडळामध्ये गणरायाचे आगमन होणार आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीचे खूप महत्त्व पौराणिक मान्यते पौराणिक मान्यतेचे मान्यतेनुसार सर्वात विशेष मानले आहे. याच दिवशी गणपती बाप्पाचे पृथ्वीवर आगमन होते. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी बाप्पा दहा दिवस पृथ्वीवर राहतात असं देखील मानतात. चतुर्थीच्या दिवशी माता पार्वती आणि शंकर यांचे पूर्व गणेश यांचा जन्म झाला. या दिवशी घरात गणपती बसवल्यानंतर वर्षभर सुख आणि आशीर्वाद मिळतात. जाणून घ्या या वर्षी गणेश चतुर्थी केव्हा आहे? सहा किंवा सात सप्टेंबर. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून तीन पासून सुरू होईल आणि सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच पर्यंत असेल. हिंदू धर्मानुसार उदयतिथीनुसार उपया उपवास आणि सण साजरे केले जातात, म्हणून गणेश चतुर्थी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच केली जाणार आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावर गणरायाची स्थापना अवश्य करा व विनायक चतुर्थीचे व्रतसुद्धा करा. गणेश चतुर्थीची स्थापना मुहूर्त. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या स्थापनेचे अडीच तासांचा शुभ मुहूर्त असल्याचे सांगितले जात आहे. सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी, दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी या वेळेत बाप्पाची स्थापना करा. घरात गणरायाची स्थापना झाल्यानंतर वातावरण उत्साह आणि आनंद होते. कसा कराल गणेश चतुर्थीचा उपवास? भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून लाल किंवा पिवळे कपडे घाला. आता घरी बाप्पासमोर फळांचा उपवास करण्याचा संकल्प करा. शुभ मुहूर्तावर पूजेच्या व्यासपीठावर पिवळे वस्त्र पसरून गणेशाची प्रतिष्ठापना करा. देवांना गंगा जलाने स्नान घाला. सिंदूर आणि चंदनाचा टिळक लावा. पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा. मोदक अर्पण करा. तुपाचा दिवा लावा. श्री गणेशाला मंत्राचा जप करा. आरतीनंतर प्रसाद वाटप. संध्याकाळी पुन्हा गणपतीची आरती करून भोग अर्पण करा. यानंतर तो उपवास सोडावा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.